नमस्कार, मीनाताई किचनमध्ये मनपूर्वक स्वागत. आजीबाईच्या बटव्यातील रामबाण उपाय. नंबर एक, मोसंबीचा रस नियमित घ्यावे. मोसंबीमध्ये अँटीऑक्सिडेंट गुणधर्म असतात, ज्यामुळे मोतीबिंदूचा धोका कमी होतो. नंबर दोन, थंडीमध्ये डोकं दुखत असेल तर पुदिना मिक्स करून चहा घ्यावा व तेलाने डोक्याला मालिश करावी, याने झोपही छान लागेल. नंबर तीन, सूर्यास्तापूर्वी जड अन्न खावे. अन्न लवकर पचन होऊन तुम्ही निरोगी राहाल. नंबर चार, छातीत दुखत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर लिंबू सरबत प्यावे. नंबर पाच, केसाच्या समस्या दूर करण्यासाठी टोमॅटो टोमॅटो सूप प्यावे. तसेच वजन कमी होते, डोळ्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. नंबर सहा, सकाळी रिकाम्या पोटी लसूण आणि मध खावे. पोटातील समस्या दूर होऊन रक्त शुद्ध होण्यासाठी फायदेशीर आहे. नंबर सात, ताप आला असल्यास भोपळ्याचे तुकडे करून कपाळावरती ठेवावे, याने ताप कमी होतो. नंबर आठ, पिंपल्समुळे डाग पडले असल्यास बेसन पिठात दोन तीन थेंब लिंबू तसेच चिमूटभर हळद टाकून पेस्ट करावे आणि चेहऱ्यावर लावून घ्यावे. हा पॅक जास्त वेळ न ठेवता दहा मिनिट ठेवावे. नंबर नऊ, हिवाळ्यामध्ये रोज रात्री हळदीचे दूध घ्यावे. सौंदर्याच्या दृष्टिकोनातून हळदीचे दूध उपयुक्त आहे. तसेच थंडीच्या दिवसात संसर्गजन्य आजारापासून संरक्षण होते. नंबर दहा, शरीरातील साखरेचे प्रमाण न वाढवण्यासाठी गुळाचा चहा प्यावे, याने मेंदूसुद्धा तीक्ष्ण होतो. नंबर अकरा, पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. हाय ब्लड प्रेशरचा त्रास कमी होईल. नंबर बारा, डोक्यात उवा झाल्या असेल तर आल्याचा रस डोक्याला लावावा, उवापासून सुटका मिळेल. नंबर तेरा, चेहऱ्यावरचे वांग घालवण्यासाठी पपईचा फेस पॅक अत्यंत फायदेशीर आहे. पपईचा गर चेहऱ्यावर लावून घ्यावे आणि सुकल्यानंतर धुवून टाकावे. हे आठवड्यातून दोनदा करावे. नंबर चौदा, खजूर आणि डाळिंब खावे, शरीरात रक्त पटापट वाढते. नंबर पंधरा, केसांना कांद्याचा रस लावल्याने फक्त केस गळती थांबते असं नाही, तर पांढरे केसही काळे व्हायला लागतात. नंबर सोळा, जेवणात जास्त गोड पदार्थाचे सेवन केल्याने दाताच्या समस्या अधिक वाढतात. वरील व्हिडिओमधील टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.